आता काय काय उदो उदो चाललाय तुकाराम महाराजांचा. आणि त्या टायमाला कुठे गेले होते? फाशी घ्यायला गेले होते का? किती अवघड परिस्थिती. हा, अनगडशाह नावाचा फकीर होता. तो असा चमत्कार करायचा, लोकांना दाखवायचा चमत्कार करून. त्याचं नाव अनगडशाह फकीर. त्याच्याकडे भला मोठा कटोरा होता, कटोरा, भला मोठा कटोरा. असा चमत्कार होता देव जाणे. त्या कटोऱ्यामध्ये कोणी किती टाकू द्या, तो कटोरा भरत नव्हता. गावोगावी सांगायचा, पहा माझा चमत्कार. कोणालाही म्हणायचा, है कोई माई का लाल मेरा कटोरा भर देगा, है कोई, आहे कोणी सांगा मला, कुठे आहे तो, माझा कटोरा भरून देईल. आता त्या टायमाला होतेच काही नासके राहत्याच. आता आपल्याकडे नाही, चांगले भाग्य आपलं, लय पुण्यवान आहे आपण सगळे, होतेच. त्याला बोटाळलं, बोटाळलं, त्याला त्याला बोटाळलं, अरे देऊ गावात जाय, तिथं तुकाराम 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 महाराज राहतात म्हणे, ते कीर्तनकार आहे म्हणे, महा बुवा आहे म्हणे मोठा, त्याच्या घरी जाय म्हणे. त्यांना माहिती याच्या घरी चिमणी आली तर टाकायला दाना नाहीये. लोक लय विचित्र बाबा, लय अवघड. त्याच्या घरी जाय म्हणे. आता अनगडशाह फकीर, त्याला काय माहिती, घेतला कटोरा, चाललं वाजवीत. गावामध्ये आलं, ते चावडीजवळ बसले दोन चार जण, त्यांना विचारलं इथं तुकाराम कुठे राहतोय म्हणे. मग त्यांनी दाखवलं गल्लीमध्ये जा म्हणे पुढे, असं दाखवलं, ते घर दाखवलं, याले मागं निघून. ते म्हणे आता माझी येईल म्हणे आता, कारण याजवळ चमत्कार आहे, हा कटोरा आजपर्यंत कोणी भरून दिला नाही. आणि खरोखर सांगतो तुम्हाला, खरंच तुकाराम महाराजांच्या घरी तीन तीन दिवस चूल पेटत नव्हती. तीन तीन दिवस खायला सुद्धा अन्न नव्हतं, खायला सुद्धा अन्न नव्हतं. तीन तीन दिवस उपवाशी राहत होते. आम्ही तीन तास सुद्धा उपाशी राहत नाही, तीन तास तीन तास उपाशी राहत नाही. एकादशीला सुद्धा आमचं तोंड बंद नाहीये. हा, शेंगदाणेच खाईल, सफरचंदच खाईल, रताळूच आणील, विचारूच नका. खिचडीच बनवायला येईल, नसली खिचडी तर मग भगर तरी कर. म्हणून मला खिचडी चालत नाही, मग तुला भगर चालती. हा, दोन दोन टायमाला भगरण खाऊन झाले तगर. एकादशीला सुद्धा उपास धरी ना तू, महाशिवरात्र सुद्धा वाया जाऊन देईना, गोकुळाष्टमी सुद्धा वाया जात नाही, एक दिवस आमचा खाल्याशिवाय जाईना. तीन तीन दिवस उपाशी राहत होते घरी. चिमणी आली तर टाकायला दाना नाहीये. हा, अशी परिस्थिती तुकाराम महाराजांच्या घरची होती. त्यांच्या दरवाजापाशी आले, घरी खरोखर तीन दिवस झाले होते चूल नव्हती पेटली. ती भागीरथी, आठ वर्षाचं बाळ, सकाळीच उठलं उठलं सकाळी उठल्यानंतर आईला म्हणतं, आई आई मला चक्कर येतात, आई मला चालवत नाही, आई आई मला काहीतरी खायला देना, आई मला काहीतरी देना. ती भागीरथी म्हणती जिजाऊला, ती आवलीला म्हणती. तुकाराम महाराज सकाळीच गंध लावून विना घेऊन भंडऱ्या डोंगरावर गेले. इकडे काय चाललंय, काही करा. ते आपले भजन करण्याकरता निघून गेले. आणि इकडं ती भागीरथी, आई आई मला खायला दे, मला चक्कर येऊन राहिले. त्या आवलीला वाटतं माझं लेकरू आठ वर्षाचं बाळ दोन टायमाला सुद्धा खायला मिळत नाहीये. हा, तीन दिवस झाले पाणी पिऊन झोपले सगळे. म्हणून शेजारी पाजारी गेली, माता भगिनी पुढे हात पसरला, ओ मुठभर कन्या तरी द्या, मी तुमचं काही काम करू लागेल, तुम्ही सांगा ते मी करील, मला कन्या द्या, काहीतरी द्या. असं चार घरामध्ये कन्या मागून आणल्या, जातं टाकलं आणि त्या जात्यावर ती माऊली त्या कन्या दळीत असताना पीठ खाली सांडू लागलं. दळायचं होत आलं होतं, शेवटचं जातं फिरवलं आणि ही भागीरथी आईच्या पाठीवर हात ठेवून, आई आई तू आज भाकर करशील ना, आई आई तू आज भाकर करशील ना, आई मी आज पोटभर भाकर खाईल, आई आई तू आज भाकर कर बर का, आई मला भाकर दे, आई आई मला पोटभर भाकर दे, आज तीन दिवस झाले आई. अशी हात ठेवायची, नाचायची. तिला एवढा आनंद झाला का आज आपल्या घरी चूल पेटणार आहे. अरे दिवाळीला काय आनंद होईल असा आनंद त्या लेकराला झाला. आज माझी आई मला भाकर देणार आहे. आणि आता कुत्रे माजले, कुत्रे ते शिळ्या भाकरी खाती नाही, कुत्रे माणसं सोडून द्या. किती अवघड परिस्थिती आहे, भयान वातावरण आहे, विचार नाहीये. पात्रावर जेवणाऱ्या सगळ्या माझ्या मायबापांना सांगतो, अन्नाचा शीत सुद्धा वाया जाऊन देऊ नका, ते पूर्ण ब्रह्म आहे. उदर भरणं नोवे जाणीजे यज्ञ कर्म. एका एका शीता करता तरफडावं लागेल. सात शीता खाले धर्माच्या यज्ञामध्ये शुकाने पोपटाचं रूप घेऊन सात शीत खाले. सात दिवस त्याला अर्जुनाच्या नातवाला परीक्षितीला भागवत सांगावं लागला. सात शीत ते ठुले नाही त्याने, त्याची त्याची लगेच परतफेड करून दिली. आणि आम्ही पार करू ताईटवर पण जेवून येतोय कोणाकडे जाऊन, कसं वाच. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
तिला आनंद झाला. तेवढ्यामध्ये हे अनगडशाह फकीर आले, कटोरा हातामध्ये, आरोळी ठोकली, है कोई माई का लाल मेरा कटोरा भर देगा, है कोई माई का लाल मेरा कटोरा भर देगा. कड्या वाजवल्या, दरवाजापाशी उभे राहिले. आठ वर्षाच्या भागीरथीनं पाहिलं, माझ्या तुकोबाचं रक्त होतं ते. सगळ्या अंगामध्ये रक्त सळसळू लागलं त्या आठ वर्षाच्या मुलीच्या. कोण फकीर आला, काय म्हणतो, है कोई माई का लाल. आई पीठ गोळा करीत होती ताटामध्ये. जशी पळत गेली भागीरथी, मूठ भरली तिची. आठ वर्षाच्या मुलीचे हात किती मोठे असतील हो, तिची मूठ किती मोठी असेल. जसं पीठ हातामध्ये घेतलं, आवडीने हात धरला, कुठे घेऊन चालली? तिने बोट केलं, दरवाजात बघितलं कोण आहे आई. त्याचे शब्द ऐकले, हाय कोई माई का लाल, मी त्याला पीठ देऊन चालले. कार्टे पाया पडले माता बाई भगिनीच्या, हात जोडले त्यांच्या पुढे, मुठमुठ कन्या मागून आणल्या तुझ्यासाठी भाकर करायची आणि पीठ घेऊन चालली. तुझ्या बापानं तोच उद्योग केला आणि तू तो उद्योग करू राहिली. हा, भांडे कुणी पोथ्या केल्या त्याही लोकाशी वाटिल्या, तुझं तेच काम चाललंय. काय केलं तुझ्या बापाने? उठिते कुठिते टाळ, अवघा मांडीला कोळाळ, जिवंतची मेले लाजा वाटून या पेले. तू तेच करू राहिली. टाक ते पीठ खाली. आई मी पीठ टाकणार नाही, आई मी पीठ टाकणार नाही, टाक पीठ खाली. आई मी पीठ टाकणार नाही. आई मी तुला परत सांगते, मला भाकर देऊ नको आज, पण त्याचं तोंड बंद केल्याशिवाय मी राहणार नाहीये. ही ताकद आहे, ताकद आहे, ताकद फार मोठी ताकद आहे. त्याचं तोंड बंद करते मी. आई म्हणे अजिबात नाही, टाक पीठ खाली. पहिला फटका मारला, दुसरा फटका मारला हातावर आईनं, तिसरा फटका मारला, तीन बोटं सुटले, तीन बोटं सुटले, राहिली किती चिमूट आता पहा. एवढी चिमूट तिने दाबून धरली, तशीच पळत गेली. आता ते आठ वर्षाचं बाळ त्या उंबऱ्यावर उभं राहिलं. ए घे, काय घे, काय चिमूट आहे, ए घे. चिमूट पुढे केली अशी, त्याने कटोरा खाली केला आणि जशी चिमूट हालायला लागली अशी, जसं पीठ पडायला लागलं, कटोरा भरून पीठ खाली सांडू लागलं, कटोरा भरून पीठ खाली सांडू लागलं. अरे माझ्या तुकाराम महाराजांची अवलाद येते. विठ्ठल विठ्ठल.
तो कटोरा भरताना पाहिल्यानंतर याचा अहंकार गेला, याचा गर्व कधीच पळून गेला. याने कटोरा खाली ठेवला, दोन्ही हात जोडले, वा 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 तुकोबा, वा वा तुकोबा. तिने सांगितलं तुकोबा नाहीये, तुकोबाची बेटी आहे. त्या अनगड शहानं पाहिलं तुकाराम महाराजांच्या मुलीत एवढी ताकद आहे, ते ते तुकाराम कशी असतील, तर तुकाराम महाराज कसे असतील. कुबा अंगाला काटा सुटला. मी कोणाकडे आलोय, मी कोणाच्या दारामध्ये आलोय? अरे कोण आहे ते? चूल नाही पेटू दे, एक दाना नसू दे, माझे तुकोबा जगाचे मालक आहे, ब्रह्मांडाचा धनी आहे. नाद नाही करायचा साधू संतांचा, नाद नाही करायचा. साधू संतांचा नाद करणारी अवलाद देव बाद केल्याशिवाय राहत नाही, सोडणार नाही त्याला. पावर होता तुकाराम महाराजांमध्ये. असा कोणता पावर तुकाराम महाराजांमध्ये होता? त्यांचे अभंग वाचा, तुकाराम महाराजांचा परमार्थ पहा. लुब्धली नादी लागली समा.
लुब्धली.